शिवराज दिवटे हा युवक शुक्रवारी जलालपूर येथील अखंड हरिनाम सप्ताहातून घरी परतत होता. त्यावेळी परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपावरून शुक्रवारी सायंकाळी चारच्या सुमारास शिवराज दिवटे याचे अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्याला टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आले. तेथे टोळक्यांनी शिवराज दिवटे याला बेदम मारहाण केली. संशयित आरोपींचा जवळपास दहा ते पंधरा जणांचा गट होता. त्यात शिवराज याला लाठ्या आणि काठ्यांनी बेदम मारहाण केली जात होती. एक जण बेल्टच्या साह्याने मारत होता. यावेळी शिवराज जमिनीवरती आडवा पडलेला होता. तेव्हा अनेक जण तरुणाला अमानुष मारहाण करत असल्याचे व्हिडिओ दिसत आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना असून दहा ते पंधरा जणांचे टोळके अपहरण करून आणलेल्या एका तरुणाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होताच तातडीने पावले उचलत पोलिसांनी तेलगाव येथून चौघांना अटक केली असून इतर सहा जणांना परळी परिसरातून अटक केली आहे. आतापर्यंत या प्रकरणात दहा जणांना अटक करण्यात आले असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणी परळी संभाजीनगर पोलीस ठाण्यात समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वगळकर, सूरज मुंडे, स्वराज्य गीते असे दहा आरोपी आणि अनोळखी दहा अशा एकूण वीस जणांवर बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस दोन, एकशे चाळीस तीन, एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास संभाजीनगर पोलीस करीत आहेत. Tejwarta news network, Beed. जर आपण Tejwarta न्यूज नेटवर्क चॅनलला नवीन असाल तर Tejwarta न्यूज नेटवर्क चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta न्यूज.